हॅलो नेहा मॅम.
हं?
मॅम, घरच्या घरी वजन कमी करणं शक्य आहे का?
नक्कीच.
कसं सांगू शकता का?
मी सांगितलेल्या पाच टिप्स फॉलो कर, नक्कीच तुझं वजन कमी होईल. सगळ्यात पहिली टिप, बॅलन्स्ड आहार घे. तर तुझं ताट कसं वाढून घ्यायचं? अर्धं ताट तुझं हिरवं असलं पाहिजे. One fourth part salad, one fourth part भाजी, वन फोर्थ पार्ट प्रोटीन्स, अंड किंवा डाळ आणि वन फोर्थ पार्ट कार्बोहायड्रेट, जसं राईस किंवा चपाती. Second important tip, physical activity. तू रोज काहीतरी व्यायाम करणं गरजेचं आहे. अगदी तू तीस मिनिटं चाललीस किंवा तीस मिनिटं जॉगिंग, डान्सिंग काही केलं तरी चालणार आहे. पण तीस मिनिटं एक्सरसाइज डेली करणं महत्त्वाचं आहे. तिसरं आहे झोप आणि स्ट्रेस मॅनेजमेंट. तुझी सात ते आठ तास झोप होणं खूप महत्त्वाचं आहे आणि काही स्ट्रेस असेल तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी काहीतरी तुला गाणं आवडतं गाणं म्हण किंवा काही हॉबी फॉलो कर, डान्सिंग कर, स्विमिंग कर, तर स्ट्रेस कमी करणं महत्त्वाचं आहे. फोर्थ पॉईंट आहे हायड्रेशन. आपल्याला खूप वेळा तहान लागलेली असते आणि आपण ते भुकेने कन्फ्यूज करतो आणि जेवतो, तर हे ओव्हर इटिंग होऊ शकतं. त्यामुळे अ, पाणी जास्तीत जास्त पिणे, एक रोज तीन ते चार लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. पाचवा मुद्दा आहे पोर्शन साईज कंट्रोल. वजन जेव्हा वाढतं त्याच्यामध्ये खूप अ, दिसून येतं की लोकं स्नॅकिंग करत असतात. त्यामुळे पोर्शन कंट्रोल म्हणजे तुम्ही एका वेळी किती खाताय ते बघणं खूप गरजेचं आहे आणि अ, जेवणाचा टायमिंग देखील खूप महत्त्वाचा आहे. तुमचं जे काही जेवण आहे ते संध्याकाळी सातच्या आत झालं पाहिजे. त्याच्यानंतर काहीही आपल्याला खायचं नाहीये. अगं, ह्या सोप्या टिप्स फॉलो कर, नक्कीच तुझं वजन कमी होईल.